नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Unique Pooja Rangolis या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघून समजलाच असाल विज्ञानाशी संबंधित काहीतरी आज रांगोळी आहे. तर आपण विज्ञान दिवस स्पेशल रांगोळी पाहणार आहोत. त्याच्यासाठी काढलेल्या चित्राला आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काळ्या रांगोळीने बॉर्डर करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता बॉर्डर काढून तयार झाले आहे. आता आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रत्येक काढलेल्या वस्तूला कलर करून घेणार आहोत.
Ay, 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 ay. Ahora sigo cantando y sigo gozando. Yo sigo cantando y sigo gozando.
मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी थोडा थोडा पोर्शन कलर केलेला व्हिडिओमध्ये दाखवत आहे.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours again. Life lessons come one in a dozen. The other 11 give something from nothing. I sit here looking for an answer. Maybe the biggest question was in the last chapter. You gave me the soul I have today.
या वस्तूंना कलर देऊन झाल्यानंतर आपण बॅकग्राऊंडला कलर देण्यासाठी पांढऱ्या रांगोळीचा वापर करणार आहोत आणि बॉर्डर म्हणून काळी रांगोळी वापरली आहे.
Without you, I never could have moved away. But now I see what you teach. I do believe I always should have stayed.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ब्रशच्या मदतीने national science day लिहून घेणार आहोत आणि त्याच्यावरतीही कलर करून घेणार आहोत.
Is this really happening?
I can't be too sure, but one day I'll be.
मैत्रिणींनो, ही साधी आणि सोपी रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.